नमस्कार, जय महाराष्ट्र. आज बरोबर एका वर्षानंतर गौरीसाठी उत्तम दर्जाची क्वालिटीची ज्वेलरी आलेली आहे. संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल, कारण मी प्रयत्न केलेला आहे एका व्हिडिओमध्येच संपूर्ण प्रकारचे दागिने, त्यामध्ये मंगळसूत्र असू, अक्कासाहेब असू, ठुशी असू, कंबरपट्टे असू, नथी असू. तुम्ही व्हिडिओ पहा, मी बोलण्यापेक्षा तुम्ही व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्कीच व्हिडिओ आवडेल, कारण गौरीसाठी जास्त वेळ राहिलेला नाही. जी पीस आवडेल शॉर्टलिस्ट करा, त्याचा स्क्रीनशॉट मारून मला व्हॉट्सअपवरती पाठवा. किंमत 70 रुपयेपासून 1500पर्यंतचे प्रोडक्ट आहेत. 1 ग्रॅम नाही, मायक्रो पॉलिश आणि डाय गोल्ड दोन्ही प्रकारचे पॅटर्न उपलब्ध केलेले आहेत. परंतु फक्त गौरीसाठी न वापरता तुम्ही सुद्धा दागिना तो वापरू शकता, अशा पद्धतीची उत्तम दर्जाची क्वालिटी आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, कारण तुम्ही लाईक करत नाही, जास्तीत जास्त शेअर करत नाही. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनची घंटी ऑलमध्ये वाजवा, कारण तुमच्यापर्यंत मी नेहमीच उत्तम दर्जाची क्वालिटी उत्तम पद्धतीने आणण्याचा प्रयत्न करत असतो. तर जास्त वेळ तुमचा घेणार नाही, कारण 10 मिनिटाचा तो ज्वेलरीचाच व्हिडिओ आहे. ज्या पद्धतीने एकाच छताखाली मोठ्या शोरूममध्ये किंवा डीमार्टसारख्या, बिग बाजारसारख्या मोठ्या शोरूममध्ये, मॉलमध्ये तुम्ही एकाच छताखाली सर्व प्रकारचे दागिने खरेदी करता किंवा सर्व प्रकारचे प्रोडक्ट खरेदी करता, त्याच पद्धतीने मी प्रयत्न केलेला आहे एकाच व्हिडिओमध्ये गौरीसाठी लागणारे संपूर्ण प्रोडक्ट तुमच्यापर्यंत पोचवावे. बाकी तुम्हाला जर 1 ग्रॅममधली किंवा हेवी ज्वेलरी पाहिजे असेल खास गौरीसाठी किंवा व्यक्तिगत तुमच्यासाठी, ती सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. त्यामध्ये कोल्हापुरी साज असेल, राणीहार असेल, कोणताही प्रोडक्ट असेल. आपल्या शोरूमला व्हिजिट करण्यासाठी तुम्ही कराडमध्ये आला तर बाबा ज्वेलर्स, आझाद चौक, 1 gram gold, Karad main road, Chhatrapati Shivaji Maharaj यांच्या पुतळ्यातनं तुम्ही आत आला दत्त चौकातनं की आझाद चौकात आपलं बरोबर शोरूम आहे. आपल्या समोरच जयहिंद पाटणकरचं कपड्याचं दुकान आहे. आपल्या शेजारी बाबासाहेब देशमुख बँक आहे. तर परत एकदा जाता जाता संपूर्ण व्हिडिओ पहा, जी पीस आवडेल त्याचा स्क्रीनशॉट मारून व्हॉट्सअपवरती पाठवा. भेटूया नंतर नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार, जय महाराष्ट्र. हा एक्सायटेड व्हिडिओ ह्यासाठी आहे की ह्या व्हिडिओमध्ये मी सर्व गोष्टी टाकलेल्या आहेत. ज्या ज्या प्रोडक्ट गौरीसाठी नवीन प्रोडक्ट आलेले आहेत आपल्या शोरूममध्ये, त्या सर्व प्रोडक्ट ह्यामध्ये टाकलेले. त्यामध्ये मंगळसूत्र असो, बांगडी असो, नेकलेस असो, तुम्ही व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आता हा मंगळसूत्र आहे बघा 150 रुपयेचं. हा मंगळसूत्र आहे बघा 180 रुपयेचं. तुम्ही स्क्रीनशॉट मारला की झूम करून बघा, प्रत्येकाची प्राइस दिलेली आहे विथ प्राइस. प्रत्येक वस्तूचा फोटो तुम्ही झूम करून बघितला की तुम्हाला प्राइस कळेल. 150, 180, 200, 250, 350, साधारण 1500पर्यंतचे मंगळसूत्र ह्या व्हिडिओमध्ये आहेत. 150पासून स्टार्टिंग आहेत.
आणि जी पीस आवडेल त्याचा स्क्रीनशॉट मारून व्हॉट्सअपवरती पाठवा. पहिलं संपूर्ण व्हिडिओ तुम्ही पहा. जी जी पीस तुम्हाला आवडतो त्याचा स्क्रीनशॉट मारून घ्यायचा. आपल्या गौरीसाठी काय काय शोभेल, नतीबसुद्धा या व्हिडिओमध्ये आहेत, कंबरपट्टे आहेत, कमी किमतीमधले चंद्रकोर मंगळसूत्र, हाय रेंजचे चंद्रकोरचे मंगळसूत्र, दोन्ही पॅटर्न आहेत. गौरीसाठी सुद्धा वापरू शकता तुम्ही आणि व्यक्तिगत तुम्ही सुद्धा वापरू शकता. त्या क्वालिटी मी आणलेल्या आहेत, त्या क्वालिटी आम्ही तयार केलेल्या आहेत, त्या क्वालिटी तुमच्यासाठी स्पेशली, कारण तुम्ही आमच्यासाठी खास आहेत. माझ्यासाठी तुम्ही कस्टमर नव्हे, माझ्यासाठी तुम्ही फॅमिली आहे. Baba Jewellery 1 ग्रॅम गोल्डची फॅमिली. त्यामुळे उत्तम दर्जाची क्वालिटी, उत्तम दर्जाची डिझाईन हे तुमच्यापर्यंत पोहोचवणे हे माझं काम आहे. मी नेहमीच, आता साधारण 5 वर्ष झालं यूट्यूब करतोय, 18 वर्ष झालं मी शोरूम चालवतोय. त्यामुळं मला कळतं की कोणाच्या खिशाला काय परवडणार आहे. पहिला मुद्दा हा. आणि दुसरा मुद्दा, मी नेहमी गौरीसाठी दागिने आणताना या गोष्टीचा नेहमीच विचार करतो की फक्त गौरीसाठी वापरणं योग्य राहील का? नाही. गौरीचा सीझन असतो 4 दिवसाचा. 4 दिवसानंतर मग आपण काय घालणार? त्या वस्तू पेटी पॅक करून ठेवणार का? तर त्या वस्तू तुम्ही सुद्धा वापरू शकता, तुमची कन्या वापरू शकते, तुमची सून वापरू शकते, तुम्ही कोणाला भेट म्हणून देऊ शकता. अशा उत्तम दर्जाची क्वालिटी. आता ही बघा मायक्रो पॉलिशचे मंगळसूत्र, आता ही चंद्रकोर हार भारीतला, म्हणजे सगळ्या व्हिडिओमध्ये लो रेंजपासून हाय रेंजपर्यंतचे संपूर्ण ज्वेलरी या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ उत्तम दर्जाचा का वाटणार आहे? ज्या पद्धतीनं एका छताखाली सर्व प्रकारचे दागिने भेटतात, तसंच एका व्हिडिओमध्ये सर्व प्रकारचे दागिने भेटणार जी गौरीसाठी वापरले जातात. त्यातून जर काय तुम्हाला जर हेवी रेंजची कोल्हापुरी साज पाहिजे असेल ती सुद्धा आपल्याकडे आहे, त्या या व्हिडिओमध्ये टाकलेलं नाही. तुम्हाला हेवी रेंजची मोती ज्वेलरी पाहिजे असेल ती सुद्धा मी तुम्हाला देऊ शकतो, ती सुद्धा आपल्याकडे आहे. ती या व्हिडिओमध्ये मी लो रेंजचे प्रोडक्ट टाकलेले आहे. ती 150, 200, 250, 500, 1200, 1500वाले मंगळसूत्र जी आहे ती मायक्रो पॉलिशची आहे, ती 900वाले सुद्धा आहे ती मायक्रो पॉलिशची आहे, ती 500वाले सुद्धा आहे ती मायक्रो पॉलिशची आहे ती. त्यामुळे क्वालिटी सर्व प्रकारची उत्तमच आहे. पण बाकीची कोल्हापुरी साज म्हणा, मोत्यांची ज्वेलरी म्हणा, ती हेवी रेंजची न टाकता कमी रेंजची टाकलेली आहे. तुम्हाला जर हेवी रेंजची रिक्वायरमेंट असेल तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता की कोल्हापुरी साज आपल्याला 2, 2.5, 3 हजारचा पाहिजे, ती सुद्धा आपल्याकडे भेटेल. 5 हजारचा पाहिजे ती सुद्धा आपल्याकडे भेटेल. मोत्यांची चिंचपेटी, मोत्यांची तन्मणी. आता हा कॉम्बो सेट आहे बघा, 2499 रुपयेमध्ये संपूर्ण कॉम्बो सेट. हा बाहुबली कांचेन, सर्व प्रकारचे दागिने तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. 10 मिनिटाचा हा व्हिडिओ आहे. दागिने तुम्हाला दाखवत दाखवत मी तुम्हाला सांगतोय कशासाठी. संपूर्ण व्हिडिओमध्ये फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा की व्हिडिओ पाहताना जी तुम्हाला इमॅजिन करायचं की गौरीसाठी आपल्याला काय काय आवडेल त्याचा स्क्रीनशॉट मारून घ्यायचा, सेटल तुम्ही शॉर्टलिस्ट करायचं, हे आपल्याला पाहिजे, हे आपल्याला पाहिजे. त्यामध्ये मी छोटे मंगळसूत्र सगळे प्रोडक्ट टाकलेले आहे. ते आपल्याला जी जी आवडेल त्याचा शॉर्टलिस्ट करायचा. प्राईस तुम्हाला प्रत्येक फोटोमध्ये दिलेलीच आहे, त्यामुळं प्राईसचा काही विषय नाही. तुम्हाला जे पीस आवडतोय त्याचा स्क्रीनशॉट मारून तुम्ही व्हॉट्सअपवरती पाठवायचा. छोटं मंगळसूत्र झालं, मोठं मंगळसूत्र झालं, माळ झाले, लक्ष्मीहार झाला, मोत्यांचे काय दागिने लागत असले ते झाले, गळ्याबरोबरचे हार झाले, म्हणजे सर्व प्रकारचे तुम्ही शॉर्टलिस्ट की नथी झाल्या की तुम्ही ती पीस मागवू शकता. कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध नाही, ऑनलाईन पेमेंट करावं लागेल. ऑनलाईन जर तुम्ही पेमेंट करत नसाल तर तुम्ही ऑफलाईनसुद्धा शोरूमवरती येऊ शकता. आणि कराडकरांनो, तुमच्यासाठी सुद्धा खास ऑफर आहे. तुम्ही एकदा आमच्या शोरूमला व्हिजिट करा. तुम्ही इतर शोरूमला विसरून जाचाला कराडकर. ज्या आपल्या शोरूमला जी दर असतो, आपल्या शोरूमला जी वस्तू असते, आपल्या शोरूमला जी किंमत असते ती सर्व कराडच्या शोरूमपेक्षाही भारी असतो. एकदम उत्तम दर्जाची क्वालिटी हीच आपली ओळख आहे. आपल्याकडे डिझाईनसुद्धा इतर शोरूममध्ये तुम्हाला त्या डिझाईन्स भेटणार नाहीत किंवा आवडणार नाही, आपल्याकडे ते आवडणार. आता हा बघा शॉर्ट मंगळसूत्र दोऱ्यातले अक्कासाहेब टाईप, सर्व तुम्हाला व्हिडिओमध्ये सर्व प्रकारचे दागिने पाहायला मिळणार आहे. एखादा समजा तुम्हाला प्राईस कळत नसेल, तुम्ही स्क्रीनशॉट मारून मला व्हॉट्सअपवरती पाठवायचा. शक्यतो मी प्रत्येकाची प्राईस दिलेली आहे, त्यामुळं शंकाचं कारणच नाही. आता हा बघा ट्रेडिशनल 480 रुपयेचा हा नथी आहे ती. नथी सुद्धा उत्तम दर्जाची क्वालिटी आहे. नथी मी फक्त गौरीसाठीच वापरावे अशातला भाग नाही, तुम्ही सुद्धा वापरू शकता. सोने से कम नाही, खो जाए तो गम नाही. आणि हल्ली माझ्या बहिणीनो जरा काळजी घ्या, हल्ली चोरीचं प्रमाण वाढलेलं आहे. त्यामुळं 1 ग्रॅमचे दागिने किंवा इमिटेशनचे दागिने जास्तीत जास्त वापरत जावा. कानातले टॉप्स असो, मंगळसूत्र असो, कारण हल्ली खेडे, कारण आपल्या जीवापेक्षा मोठं काय नाही, आपल्या जीवापेक्षा मोठं काय नाही. त्यामुळं सोनं घालणं सोडून द्या. सेविंग म्हणून ठेवा, पण घरी ठेवू नका, बँकेत ठेवा.
आपण व्हिडिओच्या मुद्द्यावरनं भटकत का बोललो ही गोष्ट, कारण हल्ली चोरीच्या घटना भरपूर वाढलेल्या आहेत ती आणि आपण कष्टानं कमवलेलं सोनं चोरटी येतात आणि दोन थोबाड देऊन घेऊन जातात. ही काय पद्धत झाली? आपलं गव्हर्नमेंट काय करते, आपलं शासन काय करते? माझं तर म्हणणं आहे की प्रत्येक पेट्रोलिंग सुरू केली पाहिजे पोलीसवाल्यांनी, पोलीस प्रशासनानं सतर्क राहिलं पाहिजे आणि आपण सुद्धा जागरूक राहिलं पाहिजे. आपलं चुकतंय काय, आपण सोनं घालून फिरतो, आपलं सोनं घालण्यात काय अर्थ नाही, कारण जीवापेक्षा मोठं काय नाही. नथीची डिझाईन्स, उत्तम दर्जाची क्वालिटी. आता हा मोत्यांची ज्वेलरीचा पार्ट आला. <clears throat> मोत्यांची ज्वेलरीमध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे नमुने, जी जी नवीन पॅटर्न आलेला आहे संपूर्ण मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. आणि एकदम उत्तम दर्जाची, तुम्ही कोणताही पीस घ्या, तुम्हाला भेटणार, 100% भेटणार. फक्त कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध नाही, परत एकदा सांगतो. आणि चॅनलवरती आत्तापर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर बेल आयकॉनची घंटी ऑलमध्ये वाजवून सबस्क्राईब बटन ऑलमध्ये दाबवा, जेणेकरून तुमच्यापर्यंत संपूर्ण व्हिडिओ, संपूर्ण चॅनलवरती आपले जी जी व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. ऑफर्स असू किंवा नसू, व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचले पाहिजेत. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोचू शकत नाही. थोडासा व्हिडिओ राहिलेला आहे, तो संपूर्ण तुम्ही दिल लावून इथंपर्यंत पाहिला त्यासाठी माझ्याकडून मनापासून धन्यवाद. आणि जेव्हा तुम्ही <clears throat> जेवढी खरेदी कराल त्याच्यावरती आपण 1000च्या खरेदीवरती किंवा 2000च्या खरेदीवरती किंवा 3000च्या खरेदीवरती गिफ्टसुद्धा देणार आहे. तुम्हाला काय गिफ्ट दिलं जाईल ती गिफ्ट, कारण ऑनलाईन ऑफर्सचा धमाका हे नेहमीच सुरू असतो. गौरीनिमित्त तुम्हाला देणं मला नक्कीच आवडेल. त्यामुळे 1000ची खरेदी केली की त्याच्यावर त्या पद्धतीचं गिफ्ट, 2000ची खरेदी केली की त्याच्यावर त्या पद्धतीचं गिफ्ट, दागिन्याच्या रूपातच गिफ्ट असणार आहे. 3000ची खरेदी केली की त्याच्यावरसुद्धा गिफ्ट. गिफ्ट काय असेल तर सरप्राईज असेल. तुमच्यापर्यंत योग्य गिफ्ट पोहोचलं पाहिजे हे माझं काम आहे आणि तुम्ही योग्य खरेदी कराल हे तुमचं काम आहे. आणि तुम्ही बाबा ज्वेलर्स करूनच खरेदी करा हे मी तुम्हाला विनंती करतो. तुम्ही कराडमध्ये असाल तर कराडच्या शोरूमला आपल्या बाबा ज्वेलर्स, आझाद चौक, 1 ग्रॅम गोल्ड, कराड, जय हिंद पाटणकरच्या बरोबर समोर. भेटूया नंतर नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.